कुरमुऱ्याची भेळ तुम्ही सर्वांनीच खाल्ली असेल, पण कुरमुऱ्याची इतकी मऊ लुसलुशीत जाळीदार इडली कधी खाल्ली आहे का? आज मी तुम्हाला फक्त 1.5 वाटी कुरमुऱ्यापासून एवढ्या मस्त मऊ लुसलुशीत इडली कशी बनवायची हे दाखवणार आहे. या इडल्या अगदी झटपट तयार होतात आणि तितक्याच चविष्ट देखील लागतात. ही इडली बघा किती हलकी फुलकी मऊसूत आणि तितकीच जाळीदार झाली आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळतील एवढ्या मऊसूत इडल्या ह्या तयार होतात. या इडल्यांसोबत खाण्यासाठी तुम्हाला एक मस्त अशी ओल्या नारळाची मी झटपट फोडणीवाली चटणी सुद्धा दाखवणार आहे. चला तर मग लगेचच पाहूया मऊ लुसलुशीत हलकी फुलकी जाळीदार कुरमुऱ्याची इडली आणि चटणी कशी बनवायची. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. कुरमुऱ्याची हलकी फुलकी इडली बनवण्यासाठी सर्वात आधी एक मी इथे बाउल घेतला आहे आणि त्यामध्ये घरातल्याच एका वाटीने आपल्याला 1.5 वाटी भरून कुरमुरे घ्यायचे आहेत. तुम्ही कोणत्याही एका वाटी किंवा कपाचा वापर मेजरमेंट करण्यासाठी करू शकता. आता ह्यामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि हे कुरमुरे असे ह्या पाण्यामध्ये दाबून घ्यायचे. कुरमुरे वजनाने हलके असल्यामुळे पाण्यावर तरंगले जातात, त्यामुळे असे थोडेसे दाबून घ्यायचे म्हणजे छान ते फुलले जातील आणि भिजले जातील व्यवस्थित. आता हे कुरमुरे ह्या पाण्यामध्ये आपल्याला फक्त 2 मिनिटं भिजवत ठेवायचे आहे. कुरमुरे भिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे फक्त 2 मिनिटं आपल्याला ह्यामध्ये हे भिजत घालायचे आहे. आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये मगाशी जे भिजवून आपण कुरमुरे ठेवलेले ते असे चांगले गाळणीमधून गाळून घेतले आहे. त्यामधलं पूर्ण पाणी मी काढून घेतलं आहे आणि हे मिक्सरमध्ये आपल्याला घालायचे आहेत. आता ह्यामध्ये ज्या वाटीने आपण कुरमुरे मोजून घेतलेले त्याच वाटीने 1 वाटी भरून रवा घालायचा आहे. इथे नेहमीचा उपम्यासाठी आपण जो रवा वापरतो त्याचाच वापर मी केला आहे. बारीक रवा वापरला तरी देखील चालेल. त्याचबरोबर त्याच वाटीने मी 1 वाटी भरून इथे दही घालून घेणार आहे. दही फार आंबट नाहीये, आंबट दही असेल तर अर्धी वाटी घातलं तरी देखील चालेल. त्यानंतर अगदी थोडंसं म्हणजे पाव वाटी भरून आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि सर्वात शेवटी ह्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरला असे फिरवून घ्यायचे आहेत आणि तयार झालेला बॅटर एका बाउलमध्ये आता मी काढून घेणार आहे. आता हे एका पळीने मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण फार आपल्याला घट्ट नको आहे किंवा फार आपल्याला पातळ देखील नको आहे. नेहमी आपण जसे इडल्या बनवतो त्याचप्रमाणे आपल्याला हे मिश्रण ठेवायचं आहे. व्यवस्थित एकदा मिक्स करून झालं की आता हे मिश्रण आपण झाकून 10 ते 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवूया, म्हणजे यामध्ये आपण जो रवा घातला आहे तो छान असा फुलून येईल. इडलीचं मिश्रण थोडा वेळ आपण बाजूला ठेवलंय तोपर्यंत आपण एक झटपट अशी ओल्या नारळाची चटणी करूया. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी भरून ओलं खोवलेलं खोबरं मी घातलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला आवडीनुसार 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, सोबतच अर्धा इंच भरून आल्याचे तुकडे घालायचे आहेत आणि 3-4 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत.
त्यानंतर ह्या चटणीला छान स्वाद आणि घट्टपणा येण्यासाठी यामध्ये मी 2 चमचे भरून भाजकी चणा डाळ घालणार आहे आणि सर्वात शेवटी आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आणि तुम्हाला किती पातळ आणि घट्ट चटणी हवी आहे त्यानुसार थोडंसं पाणी घालायचं आणि छान अशी बारीक चटणी आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायची आहे. वाटलेली चटणी एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. ही चटणी तुम्ही अशीही नुसती खाऊ शकता, पण आज या चटणीवर मी एक फोडणी देणार आहे. त्यासाठी एका कडल्यामध्ये 1 चमचा भर तेल मी कडकडीत गरम करून घेतलं आहे आणि त्यामध्ये आता अर्धा चमचा भरून उडीद डाळ घालणार आहे आणि उडीद डाळ छान अशी आपल्याला सोनेरी रंगावर परतवून घ्यायची आहे. उडीद डाळ एकदा छान परतली गेली की यामध्ये अर्धा चमचा भरून आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरीसुद्धा छान अशी तडतडू द्यायची. मोहरी तडतडली की यामध्ये 1 ते 2 लाल सुक्या मिरच्या आपल्याला तोडून घालायच्या आहेत आणि सोबतच थोडीशी कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. त्यानंतर आपल्याला अगदी चिमूटभर हिंग घालायचं आहे आणि छान अशी ही फोडणी आपल्याला परतवून घ्यायची आहे. फोडणी एकदा व्यवस्थित परतली गेली की लगेचच ही फोडणी आपल्याला या चटणीवर घालायची आहे. इथे आपली मस्त आणि झटपट ओल्या नारळाची इडलीसोबत खाण्यासाठी चटणी तयार आहे. ही फोडणी आता व्यवस्थित या चटणीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण झाकून ठेवलेलं इडलीचं मिश्रण बघूया. हे बघा, पळीने मी छान असं मिक्स करून घेत आहे आणि आता रवा सुद्धा बघा छान यामधला फुलून आला आहे. मिश्रण थोडंसं घट्टसर झालं आहे. आता यामध्ये या इडल्या आपण आज झटपट तयार करतोय, त्यामुळे एक पॅकेट मी यामध्ये इनोचं घालणार आहे. इनो तुम्हाला घालायचं नसेल तर पाव ते अर्धा चमचा भरून यामध्ये खाण्याचा सोडा घालायचा आहे. आता हे इनो ॲक्टिवेट होण्यासाठी फक्त 2-3 थेंब ह्यावर मी पाणी घालणार आहे आणि भराभर हा इनो या मिश्रणामध्ये मिक्स करून घेणार आहे. फार आपल्याला मिश्रण फेटायचं नाही, फक्त अर्धा मिनिट आपल्याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा मिश्रण हे मिक्स करून झालं, चांगलं असं फुलून आलं की लगेचच आपल्याला ह्याच्या इडल्या बनवायच्या आहेत. इडली बनवण्यासाठी इडली पात्राला मी इथे आधीच थोडंसं तेल लावून घेतलं आहे. ही पूर्वतयारी आपल्याला आधीच करायची आहे. आता यामध्ये आपल्याला भराभर इडलीचं मिश्रण घालायचं आहे. फक्त 2 मोठे चमचे इडलीचं मिश्रण यामध्ये ओतून घ्यायचं आहे. फार आपल्याला मिश्रण घालायचं नाही, कारण इडल्या फुलून आल्यावर त्या पसरू शकतात किंवा एकमेकांना चिकटू शकतात. त्यामुळे थोडं थोडंच आपल्याला इडलीचं मिश्रण यामध्ये घालायचं आहे. अशा पद्धतीने मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये आपण छोटी आमटीची वाटी घेतलेली मेजरमेंट करण्यासाठी त्याच्याबरोबर 16 इडल्या तयार होतात. आता या इडल्या लगेचच आपण वाफवून घेऊया. इडल्या वाफवण्यासाठी इडली पात्रामध्ये पाणी मी खळखळून गरम करून घेतलं आहे. ही पूर्वतयारी देखील आपल्याला आधीच करायची आहे. आता एक एक करून ही इडली पात्र या इडली पात्रामध्ये ठेवणार आहे. पुढचं इडलीचं पात्र ठेवताना इडली पात्राला हे असे 3 छिद्र असतात, त्या छिद्रावर पुढची इडली येईल अशा पद्धतीने ठेवायची आहे. छिद्रावर छिद्र कधीच ठेवायचं नाही, त्यामुळे इडल्या आपल्या पसरतात आणि पाणथळ होतात. त्यामुळे छिद्रावर पुढची इडली येईल अशा पद्धतीने एक एक करून सर्व इडली पात्र आपल्याला ह्यामध्ये ठेवायचे आहेत. आता इडली पात्राचं झाकण लावून मध्यम ते मोठ्या आचेवर आपल्याला ह्या इडल्या 10 ते 15 मिनिटं शिजवून घ्यायच्या आहेत.
इथे 10 ते 15 मिनिटं झाली आहेत. आता मी गॅस बंद करून घेतला आहे. आता आपल्या इडल्या शिजल्या आहेत की नाही ते झाकण उघडून बघूया. ह्या बघा कशा मस्त टम्म फुगल्या गेल्या आहेत इडल्या. आता एक सुरी किंवा टूथपिक घ्यायची आणि इडलीच्या बरोबर मध्यभागी अशी घालून बघायची. स्वच्छ सुरी बाहेर येत असेल तर इडल्या आपल्या शिजल्या आहेत असं समजायचं. आता गॅस बंद केल्यानंतर सुद्धा इडल्या आपल्याला इडली पात्रामध्ये अशाच वाफवत ठेवायच्या नाहीत, लगेचच आपल्याला त्या ओट्यावर काढून घ्यायच्या आहेत. कारण अशाच इडल्या पात्रामध्ये ठेवल्या तर ते जास्त शिजल्या जातात आणि इडल्या कडक होऊ शकतात. या बघा मी खालचं सुद्धा इडली दाखवते आहे कसे टम्म फुगल्या गेल्या आहेत. अजिबात इडली आपली पाणथळ झाली नाही किंवा पसरल्या गेल्या नाहीत. इथे बघा सर्व इडल्या मी अशा काढून घेतल्या आहेत आणि एका ताटामध्ये त्या सर्व करून घेणार आहे. किती मस्त मऊ लुसलुशीत पांढऱ्या शुभ्र आणि तितक्याच जाळीदार इडल्या तयार झाल्या आहेत. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने इडल्या करून बघा आणि कशा झाल्या ते मला कमेंट करून सुद्धा कळवा. यातली एक इडली मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते आहे. पहा किती मस्त मऊ लुसलुशीत हलकी फुलकी अगदी जाळीदार झाली आहे आणि आतून तोडून सुद्धा दाखवते आहे. टेक्स्चरवरूनच तुम्हाला कळलं असेल किती इडल्या मस्त झाल्या आहेत. अगदी मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळतील अशा. नक्की अशा पद्धतीने इडल्या करून बघा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त झटपट स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.